हां आगाव, चल चल घरात, चल घरात, हां चला घरात. आता सकाळच हो की नाही?
काय?
मी म्हणजे पावभाजी संध्याकाळी बनवूया. गुड मॉर्निंग, शुभप्रभात. सकाळची वेळ वाजले तर 6:30 6:45 आणि आपल्या दिवसाची म्हणजे रुटीनची सुरुवात झालेली आहे. 2 दिवस गावी जाऊन आले, पण सारखी ना ओढ अशी गावची लागलेली आहे. म्हणजे कुठेतरी असं मन आहे ना तयार होत नाही आहे इथे राहायला. म्हणजे काल तर पूर्ण दिवस असं नर्वस असं तसंच झालेलं आहे. पण शेवटी मी विचार केला की आता जे झालेलं आहे मागे त्याचा विचार करून काही उपयोग नाही आहे. जे पुढे येणार आहे आणि आजचा दिवस याचा विचार करून म्हटलं आपलं आता सगळं रुटीन आहे किंवा आपलं जे लाईफस्टाईल आहे ते आपल्याला जगायचं आहे. त्याच्यामुळे म्हटलं काही विचार करून उपयोग नाही आहे गोष्टीचा. त्याच्यामुळे सगळं सोडून दिलं आणि पुन्हा नव्याने मुलींना उभी राहिले मी. म्हणजे खूप असं त्रास होत होता 2 दिवस, काही सुचत नव्हतं काय करावं काय नाही. पण शेवटी स्वतःच ठरवलं आणि मग उभी राहिले. रुटीनला आपल्या सुरुवात झालेली आहे. चहा ठेवला गॅसवरती, चहा पिऊन झाला आणि नंतरला झाडलोट सुरुवात झालेली आहे. सुरुवात केली आज बाहेरच्या गॅलरीपासून, म्हणजे बाहेरचा जो पॅसेज आहे ना तिथपासून. आणि जोडीला शेरू वाघ्या असतात, म्हणजे दरवाजा उघडला की ते चान्सच म्हणजे बघत असतात कसं त्यांना बाहेर यायला मिळेल. जास्त करून शेरू आपला खूप मस्तीखोर झालेला आहे. असा तो मस्तीखोर होताच, पण आता मुंबईला आल्यापासनं खूप खूप मस्ती करतो तो. त्याच्यामुळे सारखा सारखा असा ओरडा त्याला बसतो माझ्याकडून. आता तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये पक्ष्यांचा पिंजरा आहे, त्यातली चादर आणि जे आहे ना झाकून ठेवलं ते खेचून काढण्याचा प्रयत्न चालू होता. माझं लक्ष होतं तर म्हटलं जाऊ दे, म्हटलं काय करतोय ते करू देत. पण शेवटी त्याने ती चादर ओढून ताडून असं ते ना त्याने खाली खेचलीच आणि तो पिंजरा पूर्ण त्याने ना असा पलटी करणार होता, तेवढ्यात ना माझं लक्ष गेलं. हे बघा, ह्याने ना ही चादर आहे ना कशी ओढून काढली बघा पिंजऱ्यावरची. हां आगाव, चल चल घरात, चल घरात, हां चला घरात, चल घरात, चला घरात, चला चला चला. तो दुसरा पळाला, वाघ्या पण आला होता. तर ते घाबरतील, घाबरतील त्याच्या घाबरणार बेटा सर. हां हा बघा, हा पण आला एक. ह्या दोघांना आता घरात घेते, आता अजिबात इकडनं हटणार नाही दोघं पण. चले वाघ्या चला. चान्सच बघत असतात.
तर बाहेरचं सर्व आवरून झालं आणि इथे बाथरूम टॉयलेट असतं ते सगळं धुवायला घेतलं. तुम्ही आज बघताय मी आज ड्रेसवरच दिसते तुम्हाला. रात्री खूप उशीर झाला होता झोपायला, म्हणजे जवळजवळ 1 ते 1.5 वाजला. त्याच्यामुळे म्हणजे इतकी झोप येत होती की कपडे मी चेंजेस नाही केले, म्हटलं राहू देच. म्हणजे दिवसभर इतकं काम असतं ना, इतकं थकायला होतं ना की कधी झोपते ना असं होऊन जातं. त्याच्यामुळे त्याच ड्रेसवर मी झोपून गेली. इथे माझं काम चालू होतं आणि इथे सुद्धा शेरूच्या खोड्या बघा चालू आहेत. श्रद्धा झोपलेली आहे बेडरूममध्ये आणि बाकीची घरात जी इतर माणसं आहेत ना त्यांचं काय काय म्हणजे त्यांची जी कामं होती ती त्यांची चालू होती. एकीकडे सर्वांच्या आंघोळ्या वगैरे पण चालू होत्या. माझं सर्व बाथरूम म्हणजे बाहेरचं सगळं आटपलं, नंतरला इथे बाथरूममध्ये कपडे वगैरे जे होते ते भिजत घातले आणि माझं मी सगळं आवरून घेतलं.
जा ताईकडे जा, आरव आलाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज बराच वेळ गेला ना तुमच्या पुढे यायला, लिस्ट काय संपत नाही कामाची. आता पण ते मागे बघा तुम्हाला स्टीलचा डबा दिसतोय, त्यात गहू काढून ठेवले, म्हणजे पीठ संपायला आलं ना, गहू साफ करायचे आणि भाजी वगैरे आणून ठेवली ती साफ करून ठेवायची फ्रीजमध्ये. म्हणजे आज सकाळपासून सगळं कामातच चालू आहे, ते नेहमी तेच असतं रुटीन, तेच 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 चालू आहे.
तर इथे कुणालची तयारी चालली होती, म्हणजे त्याचे जे जे काही कागदपत्र आहेत ना त्याचे आहे सर्टिफिकेट वगैरे, झेरॉक्स तो काढून घेऊन आला होता आदल्या दिवशी आणि तेच सगळं वेगळं वेगळं करून म्हणजे ठेवत होता तो. तर ते सगळं इंटरव्ह्यूचं वगैरे सध्या ना चालू आहे. आता मी मागे तुमच्याशी शेअर केलं होतं, पण त्याचे प्रयत्न चालू आहेत जॉबसाठी वगैरे. कुणालच्या बाबांचं पण थोडंफार आहे ना चालू आहे त्यांच्या कामाचं आणि माझं पण चाललेलं आहे. म्हणजे तिघं पण आता जोरशोरमध्ये लागलेलं आहेत की कसं आपलं कामाची सुरुवात होईल आणि होईलच लवकर. तर आज पण कुणाला जायचं होतं, त्याच्यामुळे ही त्याची तयारी ना इथे चालू होती. सर्व पेपर वगैरे सगळे एकत्र करून ठेवायची. तर कुणालसाठी काल म्हणजे मी काल आहे ना डीमार्टमध्ये गेले होते, तर त्याच्यासाठी हे आहे ना फॉर्मल कपडे बघा लागतात ना इंटरव्ह्यूसाठी, तर ते घेऊन आले. तर जास्त नाही, फक्त मी एक जोडी आणले, कारण कुणाला ना असे कपडे घालत नाही कधी, जीन्सवर घालायची सवय ना, त्याच्यामुळे हा शर्ट एक आणि अशी फॉर्मल पॅन्ट घेऊन आलेले. परत त्याच्यावरती एक बेल्ट आणि शूज लागतात ते. आता हे कधी घातलेले नाही, आता कसं मला दिसतंय ह्याचा मला प्रश्न पडला होता. पण जेव्हा तो तयार झाला आणि खूप छान दिसत होता तो, म्हटलं चला थोडंफार वाटतं तुमच्याशी पण शेअर करते. म्हणजे अगोदर मी विचार केला होता की नाही तुम्हाला मी नाही दाखवणार म्हणून तो तयार झाला, पण माझ्याने नाही राहवलं आणि मग म्हटलं चला एक छोटीशी क्लिप मी ना शूट केली. आणि ते आरव पण आला होता आणि शेरू वाघा यांची मस्ती ना म्हणजे चालू होती. आता जास्त वेळ त्यांना ना म्हणजे काही कामं करत असेल ना मी ते त्यांना बांधून ठेवते.
आरव त्या तोंडात हात घालू नका, फटका दे दोघांना पण.
म्हणजे जसं गावाला बघा मोकळं होतं ना तसंही त्यांना इथे मोकळं जास्त वावरायला मिळत नाही. पण जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल ना तेव्हा तेव्हा त्यांना मी सोडते आणि मग खेळतात वगैरे ते त्यांचा वेळ घेऊन ते.
त्याला बॉल हवाय आरव.
तर आरव आला ना की त्यांचं खेळणं होतं भरपूर. आरवसोबत दोघं पण छान रमतात.
बस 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 बस.
आणि आरव ना आज बॉल घेऊन आला होता, तेव्हा त्यांची खूप मजा आली होती. भरपूर वेळ दोघं जण ना बॉलसोबत ना खेळत होते.
काय पाहिजे?
तर हा बघा कुणाल तयार झाला, किती छान दिसतोय बघा फॉर्मल कपड्यांमध्ये. तो निघून गेला आणि माझं रुटीन जे आहे ना ते मी चालू केलं.
हे बघा, ही अशी कामं पडलेली आणि परत ह्या दोघांची मस्ती. ही बघा, हे असं त्यांचं चालू असतं दोघांचं. वाघ्या शेरू. हे बघा गहू आता काही उन्हात पण नाही आपण टाकून ठेवू शकत, जरा ऊन दाखवलं आणि साफ केले असं पण नाही होतंय. गावी होतो तेव्हा सगळं करायला मिळायचं. हे बघा टोके पडलेत, दिसतात तुम्हाला? हे बघा टोके, त्याचा व्यवस्थित मला साफ करून घ्यावे लागतील. चांगले गहू आहेत, असं रेशनचे पण नाहीत. हे बघा डीमार्टमधनं आणलेले गहू आहेत, तरी पण त्याला टोके पडलेले आहेत. सगळे साफ करून, म्हणजे वर जास्त काही घाण नाही, त्याच्यामुळे पटकन साफ होतील आणि दळायला टाकते पटकन. ए शेरू इकडे, हा सारखा कारण त्या ताईकडे जातो. हा तर तिला बघा ते सगळं बॅग वगैरे लावलेली आहे ना लघवीची वगैरे, त्याच्यामुळे. ए आरव दर्या बंद कर, दोघांना पण घेऊ नको इकडे शेरू वाघ्या. त्यांना त्यांना थोडा वेळ बांधूनच ठेवले, पण आता म्हटलं घरात कोण नाही आहेत ना माणसं, त्याच्यामुळे थोडा वेळ जरा खेळू दे म्हणून त्या दोघांना सोडली. आता तर त्यांचा दंगाच चालू आहे. चला हे सगळे करून घेऊया फटाफट.
तर किचनमध्ये आले आणि ते जेवण करायला सुरुवात केली. भाताचा कुकर लावून घेतला. तुरीची डाळ आहे ना ती भिजत घातली, म्हणजे एक अर्धा तास भिजत घातली ना की डाळ बघा पटकन शिजते. त्याच्यामुळे अशा पद्धतीने मी भिजत घालून ठेवते. नंतर इथे घेतले मी भाजी साफ करायला. आज बाजारातून भाजी आणली होती ना, तर बारीक मेथीची भाजी होती ना ती आणली होती. आता ही भाजी बनवायला सोपी आहे, पटकन बनते, पण त्याच्या आधी जी साफसफाई असते, म्हणजे जी भाजी साफ करायची त्यात माती बघा भरपूर असते, त्याला बराच वेळ जातो. त्याच्यामुळे मी काय करते, ही जी बारीक मेथीची भाजी आहे ना अशी पाण्यामध्ये एक 10 ते 15 मिनटं टाकून ठेवते, म्हणजे त्याला जी मातीवर चिपकलेली असते ना ती सर्व निघून येते. आणि नंतर एक 4-5 पाण्याने ना धुवून काढायची, मग चांगली अशी स्वच्छ धुवून होते. तर इथे माझं काम चालू होतं तोपर्यंत म्हटलं संध्याकाळच्या भाजीची पण तयारी केली. संध्याकाळी म्हटलं काय बनवायचं, कारण आता दुपारी पालेभाजी, मग संध्याकाळी म्हटलं कडधान्य भिजूया. म्हणून इथे सफेद वाटाणे आहेत ना ते भिजत घातले मी. म्हणजे वाटाण्याचं सांबार म्हणतात ना तसं करायचं होतं, त्याच्यामुळे थोड्या प्रमाणातच भिजत घातलं. नंतर इथे मी घेतली भाजी धुवायला. आता ही भाजी धुवायचं म्हणजे खूप मोठं काम, म्हणजे थोडासा वेळ बघा लागतोच, भरपूर माती असते या भाजीमध्ये, वाळू बघा असते, त्याच्यामुळे खूप लक्ष देऊन ही भाजी ना धुवावी लागते. तर मी काय करते, अशी टोपामध्ये घेते आणि मग अलगद हाताने ना जितकी शक्य होईल तितकी माती ना काढून टाकायची टोपामध्ये. जर का डायरेक्ट चाळणीमध्ये धुतली ना तर ती माती थोडीफार तरी राहतेच, म्हणजे माती म्हणजे वाळू. त्याच्यामुळे अशी टोपामध्ये घेऊन किंवा एखादं मोठं भांडं घेऊन त्यात त्यांना भिजत घालायची, मग ती वाळू असते ना सहज ना निघून जाते. तर इथे भाजी सर्व मी धुवून ठेवली एक साईडला, त्यातलं पाणी आहे ना ते निघून जाण्यासाठी अशीच ठेवून दिली एक 10 ते 15 मिनटं. म्हणजे एकीकडे जेवण चालू होतं किचनमध्ये आणि इथे बाथरूममध्ये एकीकडे कपडेसुद्धा मी मशीनमध्ये टाकून ठेवले होते. तर अर्धे कपडे माझे झाले होते रेडी आणि अर्धे कपडे माझे बाकी होते धुवायचे. तर एक बालदी कपडे धुवून झाले, ते झाल्यानंतर इथे दुसरी बालदी आहे ना कपड्यांची, ती मी टाकली मशीनमध्ये. तर तितक्यात आरव आला, म्हणजे आरवचं येणं जाणं ना चालू होतं आणि भोप्यासुद्धा आला होता. तर कपडे मशीनमध्ये होत होते तोपर्यंत म्हटलं भाजीची तयारी करूया. म्हणजे कांदा, मिरची, टोमॅटो, खोबरं जे काही लागतं ना ते सर्व मी इथे म्हणजे कापून ठेवून आणि सगळं तयारी करायला सुरुवात इथे केली मी. एकीकडे भागे आणि शेरू यांची मस्तीनं चालू होते, म्हणजे खोबरं किसं होती ना तर त्यांना खोबरं हवं होतं. त्यांना म्हटलं जरा थांबा, माझं सगळं म्हटलं होऊ देत आणि मग तुम्हाला मी देते. तर खोबरं किसून झालं आणि मग थोडं थोडं ना दोघांना मी म्हणजे देण्यासाठी हातात थोडंसं घेतलं, दोघांना भरवलं, तेव्हा कुठे ते दोघंजणं शांत झाले. त्यांना हे खोबरं असं ना भरपूर त्यांना आवडतं. जेव्हा पण मी खोबरं किसायला बसते तर दोघंजणं अजिबात तिथून ना हलत नाही. तर खोबरं किसून झालं आणि ते माझे मी हात ना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. म्हणजे बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई तुम्ही भाग्या आणि शेरू यांना हात लावता पण तुम्ही हात वगैरे धुवत नाही. तर असं नसतं, आम्ही म्हणजे हात वगैरे धुतले जातात पण नेहमीच काही ते कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करून तुमच्या शेअर नाही करतायत. म्हणजे चला आज तुमच्या कमेंट्स आले आहेत पुन्हा तर शेअर करते तुमच्याशी. तर हात स्वच्छ धुवून झाले आणि इथे नंतरला भाजी करायला मी सुरुवात केलेली आहे. तर आज ताईनं तुमच्याशी झटपट एक रेसिपी मेथीची भाजी शेअर करते, बारीक मेथीची भाजी म्हणजे समुद्र मेथी. तर इथे मी कांदा, मिरची, ओलं खोबरं याचा वापर करणार आहे. तर कढईमध्ये तेल गरम केलं, त्यात टाकलं आहे मिरची आणि कांदा. आता या भाजीमध्ये ना कांदा भरपूर टाकला ना भाजी खूप छान बनते. जर का कोणाला आवडत असेल तर तुम्ही लसूण पण यात टाकू शकता. भाजी धुवून झाल्यानंतर ना मी म्हणजे पाणी निघून गेल्यानंतर सुरीने ना बारीक अशी चिरून घेतली होती. अगोदर मी ना मोडून ठेवलेली, नंतरला स्वच्छ धुवून झाल्यानंतर चिरून ठेवली मग, आणि नंतरला भाजी टाकून एक 2 ते 3 मिनटं अशी परतून घेतली. आता अजून एक गोष्ट तुमच्याशी शेअर करते, कदाचित तुम्हाला माहीतही असेल की ही जी भाजी आहे ना शिजते ना तेव्हा ह्या भाजीवरती झाकण नाही ठेवायचं, नाहीतर मेथीची भाजी ना आपली कडू होऊन जाते. त्याच्यामुळे झाकण न ठेवता ही भाजी मी शिजवणार आहे. सर्व भाजी मिक्स करून झाली, नंतर त्यात टाकलं मीठ आणि भाजी एकीकडे मी शिजत ठेवली. भाजीपाला आणलेला होता बाजारातून, तो तसाच म्हणजे साईडलाच पडलेला होता फ्रीजच्या इथेच. आता म्हटलं साफ करायला वेळ नाही, त्याच्यामुळे पिशव्या घेतल्या मी आणि तशाच फ्रीजमध्ये ठेवल्या. म्हटलं संध्याकाळच्या वेळेस वेळ काढून ते साफ करून ठेवून देईन. तोपर्यंत इथे आपली भाजी पण तयार झाली होती. तर भाजी ना एक 5 मिनिटामध्ये रेडी झाली आणि मग सगळ्यात शेवटी मी त्यात टाकलं ओलं खोबरं. सर्व जेवण माझं ना करून झालं आणि तितक्यात मला ना एक फोन कॉल आला जो खूप अर्जंट होता, त्याच्यामुळे अचानकपणे मला घराबाहेर जावं लागलं. तितक्यात त्यांना कुणाल की नाही आला होता इंटरव्ह्यूवरून, त्याला सांगितलं तू थोडंसं लक्ष दे, मी पटकन म्हटलं जाऊन येते एक 15 ते 20 मिनिटामध्ये. तर मी जिथे राहते ना तिथे समोरच आहे ना साईनगर म्हणून असा एरिया आहे, म्हणजे तिथेच माझं काम होतं. माझ्या जावेचा मला फोन आला होता. आता अजून काही ते काही नक्की नाही झालं, पण जेव्हा नक्की होईल त्यावेळी तुमच्याशी ती गोष्ट शेअर करीन. आज फक्त मी तिथे जात होती त्यांना भेटायला, तर रस्त्यात ती मला भेटली. तुम्हाला आता ना मी तिकडे जातच आहे तर तुम्हाला थोडंसं मी शेअर करते. माझी शाळा ना त्याच वाटेवरती आहे, तर मला असं मनापासून असं वाटलं की नाही तुमच्याशी शेअर करावं की कोणत्या शाळेमध्ये मी शिकत होते. म्हणजे शूटिंग करावं अशी काही इच्छा नव्हती, पण जेव्हा मी तिथे पोहोचले ना तेव्हा मला नाही राहवलं आणि मग ही गोष्ट बघा तुमच्याशी शेअर करते. ही बघा हा जो गेट दिसतो ना, ही आहे ती शाळा, रामकृष्ण शाळा, नरवणे विद्यालय. इथे मी ना शिकायची, म्हणजे कुणालचं शिक्षण पण याच शाळेमध्ये झालेलं आहे. तर माझं काम तिकडचं आटपलं, माझ्या जावेशी भेटली, मी बोलली आणि मग मी सरळ घरी निघून आले आणि इथे सर्वांना जेवायला वाढलं. खूप वेळ गेला, म्हणजे उशीरच झाला होता, मला वाटतं काहीतरी 2-2.5 वाजले होते. सर्वजण जेवायला बसतात. तर कुणालचे बाबा बघा तुम्हाला दिसत नाही येत ना, कारण आज कुणालचे बाबा बाहेरून जेवून आले, त्यांचे मित्र होते ना त्यांच्यासोबत ते बाहेर गेले होते, तसा त्यांचा मला फोन आला होता, त्याच्यामुळे आज शूटिंग तेच करतायत. तर इथे आरव होता ना बसलेला श्रद्धासोबत, तर त्याला म्हटलं तू पण जेव, तेव्हा तो पण मग आवडीने जेवायला बसला होता. मग तर असं सगळ्यांचं 2-2.5 सगळ्यांचं जेवण करून झालं. सर्वांचं जेवण झालं आणि नेहमीप्रमाणे आपलं जे किचनचं रुटीन असतं, भांडी वगैरे घासायची, किचन आवरायचं, ते सुद्धा मी करून घेतलं. परत हॉलमध्ये थोडंफार जे क्लीन करायचं असतं ते सुद्धा मी करून घेतलं. आज ना सगळेजण आमच्या घरातले की नाही खुश होते. आता ही गोष्ट मी तुमच्याशी का शेअर करते, तर इथं आमचं बोलणं चालू होतं संध्याकाळी विशेष असं काय बनवायचं.
आज काय आहे? आज काय आहे? क्रिसमस आहे ना? आज क्रिसमस आहे की नाही? हा, दे सगळ्यांना क्रिसमसच्या सगळ्यांना शुभेच्छा दे.
हार्दिक शुभेच्छा बोल. Merry Christmas.
Happy Christmas, happy Christmas बोल सगळ्यांना. आमचा लाजरा आरव आहे, पण आहे ना तो माहिती काय दिवसभर ना इथेच असतो. हा. जेव्हा जेव्हा त्याला वेळ मिळेल तेव्हा तेव्हा तो आत्याकडे असतो.
दादाला भेटायला येतो त्याच्या बारक्या दादा.
हा, घरी जेवत पण नाही जास्त, पण आज जेवला बघा आत्याकडे. म्हणजे इथे आलं ना काही नाही काय काही नाही काय, मग त्याला मी खायला देते. किती वीक आहे बघा तुम्ही, आहे ना?
त्याला बॉडीगार्ड बनवायचा आता.
हा, त्याला वाटतं जरा खात जा ना, जरा तब्येत चांगली बनेल. मग गोड गोड बोलून ना त्याला मी काय काय देते मग आला की. बरं वाटतं आत्याकडे आवडतं ना. लाजरा आहे. तर चला आता व्हिडिओची एंडिंग करूया. आज आहे क्रिसमस, तर आमच्याकडून म्हणजे पूर्ण आमच्या फॅमिलीकडून तुम्हा सर्वांना क्रिसमसच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप बोल रे,
धन्यवाद. बोल धन्यवाद.
बोल धन्यवाद. लाजरा आरव. चला.